नमस्कार, तुम्हा सर्वांचे Sugran Alibagchi या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे suki aambad आणि दुधी भोपळा. आवश्यकतेनुसार तेल घालून घ्यायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये घालायचे आहे लसूण, दोन हिरव्या मिरच्या, यामध्ये घालूयात कांदा. आता घालूयात टोमॅटो. आता यामध्ये घालूयात इतर मसाले. यामध्ये घालूयात suki aambad. मसाल्यामध्ये आंबाड परतून झाली का यामध्ये दुधी घालूयात. हे आता असे मिक्स करून घेऊयात. यामध्ये घालायचे आहे पाणी. लगेच यामध्ये घालूयात मीठ. अशा प्रकारे फास्ट गॅसवर हे शिजवून घेऊयात. आता आपण दुधी शिजला आहे की पाहूयात. दुधी पण इथे छान शिजला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला आता स्लो ठेवायची आहे. यामध्ये घालूयात कोकम आगळ. तुम्ही इथे कोकमसुद्धा घालू शकता. अशा प्रकारे suki aambad दुधी भोपळ्यामध्ये तुम्ही नक्की करून पहा. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.